जय गोमाता मित्रांनो, आज आपण या आपल्या श्री जगन्नाथ गोशाळा मुरूम, तालुका उमरगा आणि जिल्हा धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. या श्री जगन्नाथ गोशाळेची स्थापना करण्यापाठीमागं एक अंतर्मनातून आलेला आवाज एक वेगळाच आणि त्या अंतर्मनातून आलेल्या आवाजामुळे आणि त्या साधीला साथ द्यायचं म्हणून आपण ही गोशाळा सुरुवात केलेली आहे. आज आपल्या या गोशाळ्यामध्ये जवळपास आपल्या या गोशाळेला सुरुवात होऊन जेमतेम 4-5 महिनेही झालेले नाहीत, परंतु आज आपल्या या गोशाळेमध्ये अनेक गायी आलेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहणारच आहोत. आणि आपल्या या गोशाळेमध्ये अशा गायीचा आपण सांभाळ करतो की जे काही लंगड्या, लुळ्या, अपंग, भटक्या, मोकाट, जे बेवारस म्हणून रस्त्याच्या कडेने फिरत आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांना किंवा ज्यांना कोणाला या गायी सांभाळणं होत नाही किंवा आता या गायी आमच्या दृष्टीने निरुपयोगी झाले, त्याच्यामुळं आम्ही यांना रस्त्यावर सोडून देऊ किंवा कत्तलीसाठी खाटकांना कसं यांना अशांना विकून टाकू, असं ज्या काही गायी आहेत अशा गायींचा सांभाळ आपण ह्या श्री जगन्नाथ गोशाळेमध्ये करतो आहोत.